स्वामी म्हणतात, थोडं थांबा, आता काहीच करू नका, फक्त श्वास घ्या आणि ऐका. तुमचं मन आज खूप थकलं आहे. शरीर चालतंय पण आतला जीव दमलाय. जगाला तुम्ही मजबूत दिसता, जबाबदार दिसता, सगळं सांभाळणारे दिसता, पण मला माहीत आहे तुम्ही स्वतःला किती वेळा दुर्लक्ष केलंय. तुम्ही रोज लढता, कोणासाठी? कुटुंबासाठी, जबाबदाऱ्यांसाठी, भविष्यासाठी. पण एक प्रश्न विचारू का? तुम्ही स्वतःसाठी शेवटचं कधी जगलात? मनात जे साठलंय ते बोलून दाखवता येत नाही, कारण लोक म्हणतील, हा तर मजबूत आहे, याला काय त्रास. पण अरे, मजबूत माणसाला सगळ्यात जास्त आधाराची गरज असते. तुम्ही सगळ्यांना समजून घेता, पण कोणी तुम्हाला समजून घेताय का? माझं ऐका, जे तुमच्या हातात नाही त्यासाठी मन जाळू नका आणि जे तुमच्या हातात आहे ते घाबरून सोडू नका. आज तुम्ही जिथे आहात ते तुमच्या कष्टाचं फलित आहे, पण जिथे जायचं आहे ते माझ्या कृपेने ठरलेलं आहे. म्हणून ताण सोडा. पैसा येईल, काम पूर्ण होईल, नावसुद्धा होईल, पण मन तुटलं तर काहीच उरणार नाही. लोकांच्या अपेक्षा तुमच्या श्वासापेक्षा मोठ्या होऊ देऊ नका. तुमचं आरोग्य, तुमचं मन हे सगळ्यात मोठं धन आहे. तुम्ही थकता याचा अर्थ तुम्ही कमजोर नाही, याचा अर्थ तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करता. आज जर डोळे पाणावले तर लपवू नका. ते अश्रू तुम्ही माणूस आहात याची साक्ष आहेत. माझ्यावर सोपवा. जे उत्तर मिळत नाही आहे तेही माझ्यावर सोडा. जे नातं समजत नाही तेही माझ्याकडे द्या. जे भीती देतंय तेही माझ्या चरणी ठेवा. मी तुमचं ओझं कमी करेन, पण तुमचं धैर्य कधीही कमी होऊ देणार नाही. आज फक्त एवढंच करा, मनात म्हणा, स्वामी मी प्रयत्न करतोय, उरलेलं तुम्ही बघा. आणि मग शांतपणे झोपा, शांतपणे काम करा, शांतपणे वाट पहा. कारण जे खरंच आपलं असतं ते कधीही हरवत नाही आणि जे जातं ते थांबवायचं नसतं. मी तुमच्यासोबत आहे, आजही, उद्याही, प्रत्येक श्वासात. मनात भीती ठेवू नका, मन घट्ट धरा आणि पुढचं पाऊल टाका. श्री स्वामी समर्थ. जर हे शब्द तुमच्या मनाला थोडीशी जरी शांती देत असतील तर कमेंट्समध्ये फक्त लिहा श्री स्वामी समर्थ. आणि अशाच मनाला आधार देणाऱ्या श्री स्वामी समर्थ प्रबोधनासाठी Prem ek katha चॅनलला सबस्क्राईब करा, कारण कधीकधी उत्तर हवं नसतं, फक्त शांत करणारा आवाज पुरेसा असतो. श्री स्वामी समर्थ.